नमस्कार मित्रांनो, सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून घराघरात पोहोचलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच अक्षया नाईक. या मालिकेतून अक्षयाने प्रेक्षकांची मने जिंकली. मालिका संपली असली तरी आजही अक्षया प्रेक्षकांच्या लक्षात आहे. तिने या मालिकेत लतिका हे मुख्य अभिनेत्रीचे पात्र साकारले होते. तिने साकारलेली लतिका ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. मध्यंतरी तिचा बेबी बंप असलेला फोटो समोर आला होता आणि आता नुकतंच तिने नवरीच्या वेशातील फोटो सोशल मीडियावर चाहत्यांबरोबर शेअर केला आहे. ही फोटो बघताच तिच्या चाहत्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. यात अभिनेत्री अक्षयाने लाल लेहंगा, डोक्यावर पदर आणि गळ्यात मंगळसूत्र असा वेश केलेला आहे. अक्षयाचा हा फोटो पाहून तिचं लग्न झालं की काय असा प्रश्न तिच्या अनेक चाहत्यांना पडला आहे. यात अक्षयाने कॅप्शनमध्ये लिहिलंय, अभिनेत्री असण्याचं सगळ्यात चांगली गोष्ट कुठली आहे तुम्हाला माहिती आहे का? मला आयुष्यात ज्या गोष्टी कधीच घडल्या नाहीत आणि ज्या गोष्टी भविष्यात लवकर घडणारही नाही त्याचा अनुभव घेता येतो. अक्षयाने याआधी अनेक सुप्रसिद्ध मालिका, नाटक व चित्रपटात उत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार देखील पटकावले आहेत. अभिनेत्री अक्षया नाईक ही अजून तरी खऱ्या आयुष्यात सिंगलच आहे. परंतु समोर आलेल्या माहितीनुसार ती एका लोकप्रिय अभिनेत्याच्या प्रेमात असून हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. या अभिनेत्याने सैराट या चित्रपटात भूमिका साकारली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून ते एकमेकांच्या रिलेशनशिपमध्ये असल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र हा अभिनेता कोण हे अजूनही गुपितच आहे. तर तुम्ही लतिका म्हणजेच अभिनेत्री अक्षया नाईक हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.